नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण म्हणून निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण, ठीक आहे. त्याचबरोबर उद्यासाठी निफ्टीच्या ब्रेकआउटचा विषय आहे. थोडक्यात निफ्टी आपण म्हणू शकतो थोडंफार खाली आलेली आहे, परंतु बघूया आता निफ्टीमध्ये सेलिंग थोडाफार पुलबॅक बघायला मिळतोय की परत एकदा तेजी बघायला मिळते, ते सुद्धा बघायला मिळू शकतो. थोडक्यात काय एक चांगला मोठी मोमेंटम एक्सपेक्टेड आहे जर ब्रेकआउट दिले तर, हे लक्षात घ्या. आज बँक निफ्टीचा विचार केला तर काल जसं म्हटलं होतं ब्रेकआउटची वाट बघा, बघा बघितलं असाल तर 600 पॉईंट कुठे गेले नाहीत हे लक्षात घ्या. मोठी कॅन्डल झाली आहे, पॉवरफुल बुलिश कॅन्डल झाली आहे. त्याचबरोबर आता बँक निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टी अजून थोडाफार निफ्टीला खेचून वर आणू शकते, ते म्हणजे कुठे पण 53,200, ती म्हणजे जवळपास लेवल आहे ही 53,200 ते 53 जवळपास 300, म्हणजे जवळपास काय ऑल टाईम हायपर्यंत जवळपास निफ्टी बँक वरती जाऊ शकते, हे लक्षात असू द्या. सो उद्या मार्केट ओपनिंगवरती सगळं अवलंबून आहे, ते आपण पूर्णपणे बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. थेट जाऊया 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती. 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आल्यानंतर हा सेटअप आपला बनवून पूर्ण तयार आहे, ठीक आहे. सगळ्या गोष्टी आपण शो करूया, लक्षात घ्या. आता ओपनिंग सर्वात महत्त्वाची आहे मार्केटची. जवळपास लक्षात घ्या, एक चांगला ऑल्टर एक हाय बनवायचा प्रयत्न केला, जवळपास 52,950, जवळपास 53,000ची लेवल आपण पकडूया. इथपर्यंत जाणं 53,000 पण जाण्याचा प्रयत्न केला, त्याचबरोबर तिथून रिजेक्शन आलं, पुल बॅक आलं, थोडक्यात काय लोअर हाय बनवून आणि त्याच्यानंतर ह्या लेवलच्या आसपास एक चांगली बिअरिश कॅन्डल बनवलेली आहे. 15 मिनिटाची कॅन्डल मोस्ट बिअरिश झालेली आहे, हे लक्षात घ्या. हे ठीक आहे. जवळपास कुठे 52,600च्या आसपास क्लोजिंग दिलेली आहे मार्केटने, तिथे सपोर्ट घेऊन क्लोज झालेला आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. आता तुम्हाला सर सेलिंग येऊ शकतं का? डेफिनेटली. जर 52,600ची लेवल तुटली तर डेफिनेटली त्याच्याखाली आपण सेल करू शकतो. आपला EMA जो आहे तो सुद्धा मार्केटने त्याच्याखाली क्लोज दिलेली आहे. ठीक आहे. आता उद्या ओपनिंगवरती आहे. उद्या जर साईडवेज मार्केट ओपन राहिलं ह्या रेंजच्या आसपास, मग मार्केट परत एकदा विषय काय होऊ शकतो, 52,800 ज्या रेंजच्या वरती ते टिकण्याचा प्रयत्न केला, ठीक आहे, आणि टिकलं का नाही, अयशस्वी ठरलं आणि त्याच्यानंतर परत ही लेवल तोडण्याचा प्रयत्न केलेला. लक्षात घ्या, ह्या जरी तुम्हाला कॅन्डल्स बघायला मिळत असतील रिजेक्शनच्या कोणत्या ह्या, पण ह्या कॅन्डल्स कितीच्या आहेत, 15 मिनिटाच्या कॅन्डल्स आहेत. म्हणजे जवळपास विचार करा किती वेळ इथे मार्केट रिजेक्शन एक रेजिस्टन्स घेत होतं 52,800च्या लेवलच्या आसपास. लक्षात घ्या, ब्रेकआउटची अपेक्षा असेल तर लक्षात घ्या ह्या रेंजच्या आसपास साईडवेज ओपन होऊन परत गेलं 52,800च्या वरती बाय करू शकतो. 52,900 950चा प्रॉफिट सरळ बुक करा, कारण हाय आहे, हाय तोडेल सुद्धा किंवा न तोडता जवळपास थोडंफार खाली येण्याचा प्रयत्न करतो. पहिला प्रॉफिट इथे बुक करा. परंतु जर मार्केट डायरेक्ट टिकून वर गेलं तरच 53,000च्या वरती बाय करू शकता. जवळपास 53,048च्या वरती जवळपास काय कॉल बाईंगची रेंज आपली असणार आहे कोणती ही, जर गॅपअप होऊन गेलं तर, परंतु साईडवेज होऊन गेलं तर डेफिनेटली हा थोडाफार हा याच्यावरती टिकल तर डेफिनेटली कॉल बाय करू शकता. हे पहिलं प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे. 50 70-80 पॉईंट इकडे तिकडे आरामात घेऊ शकता. त्याचबरोबर निफ्टी बँकचा विचार केला, 52,600च्या खाली टिकत असेल डेफिनेटली आपण सेल करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला एक EMAचा सुद्धा कौल तिथे आपल्याला बघायला मिळतो. आणि त्याचबरोबर मार्केट परत खाली आला तर डेफिनेटली ही जी ली आहे आपली कुठली ट्रेंड लाईन आणि ट्रेंड लाईन पॉवरफुल आहे. ठीक आहे, ही ट्रेंड लाईनच्या आसपास कसं बिहेव करतंय का बघा. 52,500ची रेंज इथेच आहे, त्याच्याखाली 52,400ची रेंजसुद्धा इथेच आहे, जी एक मेन ब्रेकआउट रेंज ठरली होती. जर पाठी बघितला तर तुम्हाला समजेल. ठीक आहे, याच्यावरती टिकलो, त्यामुळे तिथपर्यंत हॉल्टपर्यंत मार्केट डेफिनेटली येऊ शकतं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, एका मोठ्या मुवमेंटनंतर हा जर पुलबॅक असेल तर डेफिनेटली मार्केटमध्ये तेजी कंटिन्यू होईल, परंतु थोडाफार पुलबॅक अजून यायचं असेल तर परत 52,500 ते 52,400पर्यंत टार्गेट घेण्याचा प्रयत्न करा. सेल करा याचा अर्थ असा नाही की पूर्ण तुम्ही कॉल बाय करून होल्ड करूनच राहा, नाही, आपला ट्रेंड अप ट्रेंडच आहे आत्ता करंटसाठीचा, त्यामुळे थोडाफार पुट बाय केला तर थोडे थोडे प्रॉफिट जे आहेत 50, 60, 70, 80 या एका ट्रेंडमध्ये बुक करण्याचा प्रयत्न करा, हे लक्षात ठेवा तुम्ही सर्वांनी. ठीक आहे, त्याचबरोबर निफ्टीनं बँकनंतर आपण थेट जा निफ्टीकडे. आता निफ्टीचा विचार केला तर निफ्टीमध्ये काय झालं, निफ्टीमध्ये झालं तेच जे मी काल सांगितलं. काल मी RSIचा विषय सांगितला, किती जणांनी बघितला? RSIचा विषय मी सांगितलेला होता काल. काय बोललो होतो, RSI जे आहे हे कसं चाललं आहे, RSI आपलं सध्या असं चाललं आहे आणि मार्केट सध्या असं चाललं आहे, म्हणजे हा डायव्हर्जन्स दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज बघा मार्केटने ताकद लावली, ठीक आहे, परंतु टिकलं नाही, थेट मार्केट तिथून खाली आलेलं आहे निफ्टीसाठी. पण बँक निफ्टी स्ट्रॉंग होती, त्यामुळे थोडाफार बँक निफ्टीने एका हाती आपण काय म्हणू शकतो खेचण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर मुवमेंट जी आहे एक चांगली बघायला मिळाली होती, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, निफ्टीचा विचार केला तर निफ्टी सुरुवातीला असं होतं आणि त्याच्यानंतर लेवल तोडून थोडाफार आपण 25,400च्या 450वरती होल्ड करण्याचा प्रयत्न केला आणि मग थोडाफार 25,500 जाण्याचा प्रयत्न केला होता, परंतु रिजेक्शन झोन आहे. आता उद्या एक्सपायरीचा विषय म्हटलात तर मोठी रिजेक्शन कोणती आहे, रेझिस्टन्स झोन जो आहे ना सर्वात महत्त्वाचा, तो म्हणजे 25,500, त्याच्यानंतर 25,400, हे लक्षात घ्या. जर तुम्ही ऑप्शन सेलर असाल तर लक्षात घ्या, त्याच्याबरोबर सपोर्ट रेंज 25,300 आणि त्याच्या आसपास महत्त्वाचा सपोर्ट 25,200, हे लक्षात घ्या. म्हणजे जवळपास दोन्ही बाजूचे जर ऑप्शन्स तुम्ही जर सेल केलात ना तर टाईम डीकेमध्ये तुम्ही एक मजबूत प्रॉफिट कमवू शकता. परंतु उद्या ओपनिंगवरती अवलंबून आहे, लक्षात घ्या. जर ओपनिंगच झाली ह्या रेंजमध्ये तर मग साईडवेज थोडाफार व्होलाटाईल ट्रेड होऊ शकतो. मग ब्रेकआउटची वाट बघा, 11 11:30 नंतर ब्रेकआउट बघायला मिळाला तर डेफिनेटली तुम्हाला मुवमेंट चांगली कुठल्या तरी एका दिशेने बघायला मिळू शकते. मग लो तुटला तर थोडाफार एक प्रॉफिट बुकिंगमध्ये सुद्धा निफ्टी बघायला मिळू शकते. परंतु तीच निफ्टी जर 2 नंतर थोडंफार खाली आलं तर पटकन कुठेतरी एका दिशेने मोमेंटम बघायला मिळू शकते. परंतु सकाळी ओपन झाल्या झाल्या जर दिशा पकडायची झाली तर 15 मिनिटातच कुठेतरी लेवल तोडण्याचा प्रयत्न करेल, पहिल्या 15-20 मिनिटातच 9:30पर्यंतच लेवल एक दिशा बनवण्याचा प्रयत्न करेल. नाही झालं तर थोडाफार एक साईडवेज राहू शकतं, ते म्हणजे ह्या रेंजमध्ये ते सुद्धा वोलाटाईल. ठीक आहे, गॅप डाऊन झालं 25,250 25,200च्या आसपास तर लक्षात घ्या, इथे सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक होण्याचा प्रयत्न होईल. जर झाला तर कॉल बाय करा विरुद्ध दिशेने, त्याच्यामध्ये 20-25 पॉईंट घेण्याचा प्रयत्न करा. परंतु टिकून जर खाली आलं तर लगेच तुम्ही एक 25,100च्या आसपास प्रॉफिट खालच्या दिशेने बघायला मिळू शकतं किंवा एक बुक करण्याचा प्रयत्न करू शकता पुट बाय करून.
ठीक आहे. मार्केट 25,400च्या वरती कुठेतरी होल्ड करत असेल, गॅप ओपन परत लक्षात घ्या, रेंज ही आहे रिजेक्शनची, होल्ड करत असेल, टिकून जात असेल, जर बँक निफ्टी स्ट्रॉंग निघालं तर डेफिनेटली तुम्हाला सरळ वरच्या दिशेने मोमेंटम बघायला मिळू शकते. 25,450च्या वरती बाईंगची झोन आहे किंवा हा हाय तुटेपर्यंत वाट बघा, हे लक्षात घ्या. परंतु जर बँक निफ्टी तेजीत असेल तर माझ्या मते थोडंफार काय करा तुम्ही, निफ्टी थोडाफार जाऊ द्या आणि बँक निफ्टीमध्ये ते जास्त भर द्या, हे लक्षात घ्या. परंतु ही लेवल जर 25,500ची इझिली तोडून जात असेल डेफिनेटली तुम्ही एंटर करू शकता. समजलं आहे का निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस सरळ साध्या सोप्या भाषेत समजवण्याचा प्रयत्न केला. समजलं असेल तर एक लाईक, शेअर, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपलं लाडका मार्केट मराठीचं चॅनल आहे, जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत पोहोचवणं तुमचं काम आहे. इथे तुमची मी आता रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.